हॅलो एव्हरीवन, कसे आहेत? I hope तुम्ही सगळेजण मजेत असाल. चला म्हटलं आज नवीन नवीन दिवसाची एक नवीन व्हिडिओपासून सुरुवात करूया म्हटलं. आज समर्थ खूप मागे लागला होता की मम्मी मला बिस्किटपासून इडली बनवून दे, बिस्किटची इडली, बिस्किटची. चला म्हटलं आज ट्राय करूनच बघावं म्हटलं. मग मी घेतली आता काहीतरी टाईमपास आणि त्याला खायनी व्हिडिओमध्ये बघितलं तर मम्मी मला बिस्किटची इडली पाहिजे, बिस्किटची. चला म्हटलं आज बिस्किटची इडलीच बनवून बघावं म्हटलं. सर्वप्रथम मी काय करून घेतलं आहे, मिक्सरमध्ये पार्लेचे बिस्किट बारीक करून ते घेतलेलं आहे. आता मी कुकर ठेवला आहे, मी इडली कुकर ठेवला आहे आता गॅसवर वापरायसाठी. आता करते मी बॅटरची तयारी. आता काय केलं, बारीक केलेल्या मिश्रणामध्ये मी टाकत आहे दूध. आपल्याला जसं हवं आहे तसं घट्टप्रमाणे, जास्त नाही, थोडंफार दूध टाकलेलं आहे, मिक्स करून घेतलेलं आहे.
ते कोण टाकले? हा, याच्यात कोण टाकले?
तुला पाहिजे ना म्हणून तसं.
आता त्यामध्ये थोडेसे 2 चम्मच टाकणार आहे साखर, थोडंसं गोड व्हायसाठी आणि टेस्ट यायसाठी, आणि थोडंसं
नाही आहे. एका चॉकलेट टाकू मम्मी, टाकू नको तोपर्यंत.
नाही, नाही टाकत.
खायचा सोडा फुगण्यासाठी, अजून छान टेस्ट येईल.
याच्यात टाकत आहे का?
आणि बघू शकता तुम्ही. आणि तर समर्थची मधामध्ये लुडबुड लुडबुड चालू होती, मम्मी मी असं करू का, मम्मी तसं करू का, त्याचं चालू होतं.
तोपर्यंत टाकून व्हिडिओ बनवता का? अरे का, मी बी व्हिडिओ बनवला आता.
चला बघूया आता कसं काय होते तर बघू.
चॉकलेट मेल्ट झाली का?
हो, झालं ना.
मेल्ट नाही पाहिजे आपल्याला.
थोडीशीच झाली, जास्त नाही झाली.
एकच चॉकलेट पाहिजे, एक फ्रीजमध्ये ठेव.
तर काहून ते पाच एक नंतर टाकू का?
हो, ठेव तर खरं.
एक नंतर टाकू का? एक आता टाकून घेऊ, एक नंतर का थोड्या मिनिटाच्या नंतर. हा, एक आयडिया आला. ह्याच्यात आपण हे टाकली एका चॉकलेट, तर मग हे चॉकलेट कडक झाली, ते बनलं, त्याच्यावर तुकडे टाकू ना. हो ना?
तसं नाही टाका लागत.
मग काढू का?
काढ.
तोडू?
हो, ठेव.
याच्यात तोडू का? याच्यात थांब थांब.
त्यात नाही. अरे ते नाही पाहिजे, डेअरी मिल्क वाली पाहिजे.
डेअरी मिल्क आहे ना, घे ना तो.
तर दे ना मग ते. काढ ना त्याला.
तर मग याला याचं काय करायचं आता?
पूर्ण मेल्ट झाली.
मेल्ट होऊनच चांगलं बनते.
तुला
म्हणून हे बघ, थोडं थोडं अगदी छान.
तुला काय करायचं तू इथून हो बाय. खाल्ली तू चॉकलेट?
हं? खाते होते ना. पार्लेजीचे बनवलं का मिक्स? आता ला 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 ला. बोलो इंजिनियर.
मम्मी, याला धुवून घेशील गडवाला इथे होता. मिक्स नाही करत आहे का?
ते खाऊन घेतो.
काय?
हे ते डार्क
आता मी डेअरी मिल्क नंतर बनवू का अजून? Dairy milk, dairy milk.
जाऊ दे, खाऊन घे, सांगते नंतर. हे कचरा डब्यात नेऊन टाक एवढा.
उद्याही असं पण रोज बनवत जाऊ.
हो, रोज.
जाऊ. काकाच्या दुकानात पण आणत जाऊ. मॅम. पातळा काय ना तो
नाही बेटा, जाऊ दे.
कडक. इडली सारखं झालं ना, मस्त झालं पण.
थांब.
दाखवू दे ना व्हिडिओ मध्ये.
थांब ना, थांब ना. ते व्यवस्थित लावू दे मला.
वले रे वले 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 रे वले.
खा.
अब्बासलं अब्बासलं. मम्मी, झालं काय? मम्मी, झालं? 4, 5, 6, 7, 8, 9. इदूर ये छोटा भीम, छोटा भीम, छोटा भीम. मी लायला बी दोन का?
तुम्ही बघू शकता, इथं इडली तयार झालेली आहे आपली बिस्किटची.
दे. हा, उरलेली काय?
आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ही रेसिपी पण कशी वाटली कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनल आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
बुडे बाबे. आणि दो.
बाय.